माता रमाई जयंती उटी येथे मोठ्या उत्साहाने संपन्न. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे यांच्यासह. सर्व धर्म समभाव असे उटी हे गाव, सर्व गावकऱ्यांच्या ओठी होते माता रमाईचे नाव. दिनांक 7/2/2025 रोजी तक्षशिला बुद्ध विहाराच्या प्रांगणात उटी या गावी माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीला गावातील सर्व जाती धर्माची मंडळी उपस्थित होती. सर्व गावकऱ्या मिळून येणाऱ्या पाहुण्यांसाठी तसेच चांगल्या प्रकारे जयंतीनिमित्त भोजनदानाची व्यवस्थासुद्धा केली होती. सर्व समाजातून ही जयंती साजरी झाल्यामुळे या ठिकाणी असा एकोपा नांदतो व जमलेल्या सर्व समुदायाच्या ओठी माता रमाईचे नाव व त्यांनी जीवनात केलेल्या कठीण परिश्रम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण व समाज कार्य करीत असताना दिलेली साथ या महत्त्वाच्या विषयाची पुन्हा पुन्हा उजळणी करण्यात आली. सदर कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे माननीय देवानंद पवार, तालुका काँग्रेस कमिटी मेहकर, ॲडव्होकेट माधुरी पवार, मोहन धोटे, संजय सुडकर, नामदेवराव राठोड, सादिक पठाण, विष्णू आंधळे, पांडुरंग चांदणे, राजू हरमकर, राजू लाड, बबन माने, गोपाल दाभाडे, सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक व समाजातील सर्व रमाईंच्या मुले व मुले हजर होती. अशाच भव्य दिव्य जयंतीचा कार्यक्रम प्रत्येक गावागावात करण्यात यावा असे मत बाहेरगावावरून आलेले सुरेश सरदार, दिनकर घेवदे, भीमराव शिरसाट, अशोक अवसरमोल, संतोष अवसरमोल, बाजीराव गवई इत्यादी मान्यवरांनी मांडले. Maharashtranews24live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.